आणि नागपूरसोबत शिर्डीमध्ये देखील जितेंद्र आव्हाड यांच्या फोटोला जोडे मारण्यात आलेले आहेत, आंदोलन करण्यात आलेले आहेत. शिर्डीमध्ये देखील जितेंद्र आव्हाड यांच्या संदर्भात आता तीव्र निदर्शनं पाहायला मिळत आहेत. महायुतीच्या कार्यकर्त्यांकडून जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे. जितेंद्र आव्हाड यांच्या फोटोला जोडे मारण्यात आलेले आहेत. शिर्डीमधली ही दृश्य आपण पाहतोय. राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये अशी दृश्य काहीसे आपल्याला पाहायला मिळतात. जितेंद्र आव्हाड यांनी आज केलेल्या प्रकारानंतर आता राज्यभरामध्ये तीव्र संताप पाहायला मिळतोय. जितेंद्र आव्हाड यांच्या फोटोला जोडे मारत या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे. कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत जितेंद्र आव्हाड यांच्या फोटोला जोडे मारत हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. जितेंद्र आव्हाड यांनी आज महाडमध्ये जाऊन मनुस्मृतीचं दहन केलं आणि यानंतर मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडला. यानंतर राज्यभरातून तीव्र प्रतिक्रिया आपल्याला उमटताना पाहायला मिळत आहेत. तर दुसरीकडे आंदोलनं आणि निदर्शनं देखील पाहायला मिळत आहेत. शिर्डीमध्ये देखील जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आलं.